नमस्कार. रमा घरच्यांशी बोलत असते. ती आरोहीला म्हणते, आरोही बाळा, गणपती विसर्जन झालं, आता मला इथून जाऊ देत बाळा, मला अडवू नकोस. त्यावेळेला इरावती बोलते, अगं जा गं, तुला कोण अडवतंय, तसंही तुझी या घरात गरजच नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी इरावतीच्या सनसनीत जाळ काढत म्हणते, इरावती, रमा कुठेही जाणार नाही, रमा याच घरात राहणार. आणि जर का रमाला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा मी तुला थांबवणार नाही, मी तुला या घरातून हकलून देईन. तेव्हा इरावती बोलते, आई आई तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर, काही झालं तरी ही मुलगी या घरात नकोय. तेव्हा आरोही मोठ्याने बोलते, माझी आई कुठेही जाणार नाही, माझी आई याच घरात राहणार. इरावती आजी, तू असं का बोलतेस, का तू माझ्या आईला घराबाहेर काढायला निघालेस? तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती बोलते, अगं आरोही बाळा, नको काळजी करूस, तुझी आई कुठेही जाणार नाही बाळा, तुझी आई तुझ्या सोबतच आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, आरोही आरोही बाळा शांत हो, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस? तेव्हा मात्र आरोही मोठ्याने बोलते, खरं सांगू का आई, मला तू माझ्यासोबतच पाहिजेस. तेव्हा अक्षय बोलतो, इरावती आत्या प्लीज उगाच विषय ताणू नकोस, रमाला या घरात राहू देत. पण इरावती मात्र काहीही केल्या ऐकायला तयार नसते. त्यावेळेला पार्वती आजीचा राग अनावर होतो आणि पार्वती आजी इरावतीच्या सटासट कानाखाली मारत बोलते, इरावती, या घरातला रंग आनंद बेरंग केलास तू. इरावती, मला तू या घरात नकोच आहेस, पण नाईलाज असतो, मुलगी आहेस म्हणून तुला सहन करावं लागतंय. पण कितीही काही झालं तरी सुद्धा आता मात्र मी रमाला या घरातून कुठेही जाऊ देणार नाही. रमा, मला माहिती आहे आम्ही सर्वजण तुझ्याशी चुकीचं वागलो, पण एक गोष्ट लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं तरी तुझ्या मुलीला तुझी गरज आहे. तू तुझ्या मुलीच्या कर्तव्यातून तर बाहेर पडलेलीच नाहीस ना. रमा, काही झालं तरी तुला एक आदर्श आई व्हायचं आहे ना. तेव्हा लगेच रमा बोलते, हो आजी हो, पण त्यासाठी मी इथे नाही राहू शकत, इथे मी कुठल्या हक्काने राहू? तेव्हा पार्वती आजी बोलते, का तू इथे माझी नात म्हणून राहा, इथे आरोहीची आई म्हणून राहा, सीमाची मुलगी म्हणून राहा, अजून कोणती नाती पाहिजेत तुला? अक्षयची बायको म्हणून राहा मी बोलले असते, पण तुला आवडणार नाही. रमा, तू जर का या घरात परत एकदा सून म्हणून आलीस तर मला नक्कीच आवडेल. त्यावेळेला इरावती टाळ्या वाजवत येते आणि म्हणते, काय आहे ना पार्वती आई, तुझी कितीही इच्छा असली की या रमाला या घरात सून म्हणून आणायची तरी सुद्धा हे स्वप्न मी तुझं पूर्ण होऊ देणार नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, इरावती आत्या हो तुम्ही जरा शांतच व्हा, कारण तुम्ही आहे ना उगाचच फडफड करताय, त्याची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, मम्मा हे सर्व तुझ्यामुळे होतंय, घरातून जाणारी घाण तू परत एकदा घरात घेतलीस. तेव्हा अक्षय मोठ्याने बोलतो, आवाज खाली इरावती, कुणाला घाण बोललीस? रमाला? तुझी हिंमतच कशी होते रमाला घाण बोलायची? इरावती तुझी लायकी तुला दाखवून देईना मी, आधीच सांगतोय तू आत्या आहेस म्हणून मी शांत आहे. आजपर्यंत तू या घराला सावरलंयस, माझ्या मुलीला सावरलंयस, पण त्याचा अर्थ असा होत नाही की तू रमाला काहीही बोलशील. इरावती तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर, नाहीतर मला दाखवून देता येईल तुझी लायकी काय आहे ती. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला कसंही वागायचं असेल तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, रमा रमा तू माझी आयुष्यातली सगळी अधिकार हिरावून घेतेस, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा रमा बोलते, तुमच्याशी कसं बोलावं तेच मला कळत नाही. इरावती आत्या, खरं तर तुझी लायकीच नाही आहे या घरात राहायची, तरी सुद्धा मी तुला या घरात ठेवलंय, कारण योग्य वेळ आली की तुझी चांगलीच वाट लावणार आहे. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण मम्मा तू जे काही करतेस ते योग्य करत नाहीस. त्यावेळेला रमा बोलते, आजी प्लीज, जेव्हा जेव्हा या घराला माझी गरज असेल, मुलीला गरज असेल तेव्हा मी स्वतः येईन, पण आता मात्र मला इथून जाऊ देत. तेव्हा लगेच पार्वती आजी घराबाहेर पडणाऱ्या रमाला म्हणते, रमा तू कुठेच जायचं नाहीस, तू इथेच थांबायचंस रमा. रमा तू जर का कुठेही जायचा प्रयत्न केलास ना तर बघ मी तुला अजिबात माफ करणार नाही. तेवढ्यात ती रम-, रमाचा हात धरते आणि रमाला बोलते, रमा तुला सांगितलं ना तुला कुठेही जायची गरज नाही म्हणून. रमा मी तुझ्या सोबतच आहे आणि तसंही तू आता इथून कुठेच जाणार नाहीयेस. तेव्हा मात्र रमा बोलते, प्लीज पार्वती आजी तुम्हाला कळत नाहीये, या घरात मी, मी नाही राहू शकत. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मी तुला सांगितलं ना तू या घरात राहायचंस, तुला इथून कोणीही बाहेर काढणार नाही, हा माझा शब्द आहे. तेव्हा मात्र रमा चांगलीच हादरलेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची, तुम्ही जर का माझा कोणीच विचार करत नसाल तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. पण आता मात्र एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे रमा या घरातून कुठेही जाणार नाही. आणि अक्षय त्याच वेळेला रमाचा हात धरतो आणि रमाला बेडरूममध्ये घेऊन जातो. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, अक्षय अक्षय अरे काय करतोयस तू हे? तेव्हा लगेच आरोही बोलते, प्लीज इरावती आजी असं का वागतीयस तू? तू असं पहिल्यांदाच वागतीयस, असं नको ना वागूस, माझ्या मम्माला इथे राहू देत ना. तेव्हा लगेच इरावती बोलते, आरोही बाळा तुला माहिती नाही तुझी मम्मा किती लबाड आहे ती. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, लबाड कोण आहे आणि कोण नाही हे मला चांगलंच माहिती आहे आणि मला आता या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. हा विषय आता इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. इकडे इरावतीने मात्र गोंधळ घातलेला असतो. तिच्या बेडरूममधल्या वस्तू ती आपटत असते. त्यावेळेला मालविका म्हणते, काय चाललंय मॅडम तुमचं? अहो जरा तरी विचार करा, कशाला असं वागताय मॅडम? अहो स्वतःला सावरा, कारण तुमची आईच तुमच्या विरोधात राहिली आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, नाही, मला माझ्या मम्माचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. मम्मा जे काही वागतीये ना ते चुकीचं वागतीये आणि जोपर्यंत मी तिला त्याची जाणीव करून देत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता तर एकेकाला इरावतीचा इंगा दाखवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रमा इरावतीचा चॅप्टर कायमचा क्लोज करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.